Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो.
बरं, आम्ही तुमचा
आज आपण सावली विश्रामगृह या ठिकाणी आलेलो आहेत. सुप्रसिद्ध कवी, गायक, गीतकार विष्णूजी शिंदे काल हिंगोली येथे त्यांचा शासकीय दौरा कार्यक्रम झाला होता आणि उत्कृष्ट असा हा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर झालेला आहे. आपल्यासोबत परभणी जिल्ह्यातील काही कलावंत आहेत. जिल्हा अध्यक्ष शाहीर शिवाजी सुगंधे, गायिका लक्ष्मी लहाने आणि ते या ठिकाणी आहेत.
लहान शांताबाई मगर, शांताबाई मगर.
तर आपण सुप्रसिद्ध गीतकार, संगीतकार जे महाराष्ट्राचे नामवंत कलावंत आहेत आहेत आप त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की काल हिंगोली आपला कार्यक्रम झाला होता, माध्यमाशी काय सांगतात ते जाणून घेऊ.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं पाच, सहा आणि सात तीन दिवसाचा लोकसंगीत महोत्सव राज्य सरकारनं हिंगोलीमध्ये आयोजित केला होता. हिंगोली येथे असलेला शिवाजीराव देशमुख सभागृह आणि त्या सभागृहामध्ये तीन दिवस हा लोकसंगीत महोत्सव आयोजित करण्यात आला होता आणि तो व्यवस्थितपणे संपन्न झाला. बरेच विविध कला प्रकार सादर करणारे कलावंत तीन दिवस या कार्यक्रमामध्ये आपलं सादरीकरण करत होते. शेवटच्या दिवशी माझा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. शेवटच्या दिवशी प्रसिद्ध गायक दिनकर लोणकर, प्रसिद्ध गायिका स्वरलक्ष्मी लहाने आणि माझा शेवटी कार्यक्रम होता. माझ्या कार्यक्रमावरती त्या संगीत महोत्सवाचा शेवट करण्यात आला. तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमाला हिंगोलीच्या प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. संगीतातले जे वेगवेगळे प्रकार आहेत, जे वेगवेगळे विषय आहेत, मग ते लावणी असेल, लोकगीत असतील, भारूड असतील, गवळण असेल, भजन असेल, आंबेडकरांची गीतं असतील, छत्रपती शिवरायांची गीतं असतील, अशा वेगवेगळ्या विषयाची गाणी तीन दिवस कलावंतांनी त्या ठिकाणी सादर सादर केली आणि सगळ्याच कलावंतांना तीन दिवस हिंगोलीतील प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. तिन्ही दिवस सभागृह खचाखच भरलं होतं आणि प्रेक्षकांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल त्या प्रेक्षकांचे, हिंगोलीकरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि राज्य सरकारचा जो हेतू होता की पारंपरिक कला ज्या आहेत त्या पारंपरिक कला नवीन पिढीला कळाव्यात, पारंपरिक कला लोप पावत चाललेली आहे, ते लोकांना त्याची माहिती व्हावी, जाणीव व्हावी. कार्यक्रमाच्या आयोजनापाठीमागे हा एक महत्त्वाचा उद्देश होता आणि मला वाटतं राज्य सरकारच्या या प्रयत्नाला चांगलं यश आलं. हिंगोलीचा तो लोकसंगीत महोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला आणि त्याबद्दल मी हिंगोलीकरांच्या उपस्थितीबद्दल सर्व हिंगोलीकरांचे आणि सांस्कृतिक विभागाचे जे आता विद्यमान मंत्री आहेत, नवीन झालेले मंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष शेलारजी, सांस्कृतिक विभागाचे जे मुख्य सचिव आहेत आमचे खारगे सर, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे जे संचालक आहेत आदरणीय बिभीषण चौरे सर, उपसंचालक आहेत श्रीराम पांडे सर, आणि विशेष करून कार्यक्रम प्रतिनिधी म्हणून, कार्यक्रम अधिकारी म्हणून जे या महोत्सवासाठी हिंगोलीत होते ते आदरणीय संदीप बलखंडे, ह्या सर्वांचं हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी कार्यक्रमातही आभार मानलं आणि आपल्या माध्य माध्यमातून सुद्धा आभार व्यक्त करतो आणि सर्व प्रेक्षकांचे, हिंगोलीकरांचे पुन्हा एकदा शेवटी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन, लोककलावंताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि जी कला लोप पावत चाललेली आहे ती इतरांसमोर यावी असंही माध्यमाशी बोलताना गीतकार संगीतकार विष्णुजी शिंदे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.